आज आपण सुरुवातीला डाळ बनवणार आहोत. त्यासाठी मी तूर डाळ, मूग डाळ, चणा डाळ, मसूर डाळ आणि उडीद डाळ या सर्व डाळी एक एक मूठ घेतलेल्या आहेत. या सर्व डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप घातले आणि त्यामध्ये आपण ज्या डाळी धुवून घेतलेल्या होत्या त्या डाळी टाकून घेतलेल्या आहे. इथे तुमच्याकडे येथील एखादी डाळ नसेल आणि ती तर ती स्किप केली तरी देखील चालेल. आता त्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतून घेतलं आणि पाव चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून आपण याच्या चार शिट्ट्या घेणार आहोत. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपल्याला रोजच्या चपातीचंच गव्हाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. यामध्ये मी इथे अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला रवा बारीकच वापरायचा आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आपण इथे हातावर चुरगळून टाकणार आहोत. त्यामुळे ओव्याचा फ्लेवर छान येतो. आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आता त्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप टाकायचं आणि पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण छान हातानेच एकजीव करून घेणार आहोत. तूप सर्व पिठाला चांगले चो लावून घ्यायचे आहे. त्यामुळे आपण जो पदार्थ होणार करणार आहोत तो चांगला खुसखुशीत असा तयार होतो. इथे सर्व जिन्नस मी चांगले एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा मध्यम सैलसर असा इथे पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. आता हे पीठ आपण एक दहा पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आपली डाळ चांगली शिजलेली आहे. मी इथे थोडीशी पळीने ही डाळ घोटून घेतलेली आहे. आता आपण या डाळीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे. त्यामध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा इथे जिरे टाकणार आहोत. त्यामध्ये दोन तमालपत्र, दो सात आठ कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान तेलावर भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी ठेचून घेतलेलं आलं लसूण टाकणार आहे. ते आलं लसूण देखील तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकायचा आणि तो देखील इथे चांगला परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो थोडा मऊ होण्यासाठी आपण इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एक मिनिटभर छान असं टोमॅटो परतून घेणार आहोत. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकली, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि इथे एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे मसाले इथे आपण चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आपले मसाले चांगले परतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकून घ्यायची. इथे मी सर्व डाळ इथे टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर डाळ थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी दे टाकून डाळ थोडी पातळ करू शकता, पण मी यामध्ये पाणी टाकणार नाही, मी अशीच ठेवणार आहे. आता इथे वरून एक चमचा मी गरम मसाला टाकला आणि डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण वरतून थोडी कसुरी मेथी टाकायची आणि डाळ आपली तयार झालेली आहे. इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडं कोरडं गव्हाचं पीठ लावून घेतलं. आता इथे आपण त्याची एक चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती इथे आपल्याला जास्त जाडही लाटायची नाही आणि जास्त पातळही लाटायची नाही. त्याला थोडं वरून तूप लावून घेतलं आणि वरून थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. आता इथे आपण याचा रोल करून घेणार आहोत. इथे आपल्याला रोल दाबून दाबून करून घ्यायचा आहे, अजिबात सैल सोडायचा नाही. त्याच्या दोन्ही कडा देखील मी दाबून घेतलेल्या आहेत. सुरीने मध्येच आपण आता याला कापून घ्यायचं आणि हा याचा गोळा तयार करून घ्यायचा. पण इथे आपल्याला फक्त साईडने जोडून घ्यायचा आहे, असा दाबून दाबून याचा गोळा आपल्याला इथे करायचा नाही. इथे व्हिडिओ तुम्ही बघत आहात की मी फक्त साईडने त्याला असं जोडून घेतलेलं आहे, दाबून दाबून करायचं नाही. आता याचे मी सर्व गोळे तयार केलेले आहेत, ते एका चाळणीत ठेवले आणि खाली पातेल्यात मी गरम पाणी केलेलं आहे. इथे आपण एक वीस ते बावीस मिनिटं छान असे हे झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता एक वीस बावीस मिनिटांनंतर आपले हे गोळे छान असे वाफवलेले आहेत. आज आपण डाळ बाटी बनवणं बनवत आहोत. इथे आपल्या बाट्या छान अशा तयार झालेल्या आहेत. बाट्या थंड झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की त्याला छान असे लेअर आलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केली आणि त्यानंतर यातील बाट्या मी यामध्ये थोड्या थोड्या तळून घेणार आहे. यातील काही बाट्या मी तेलामध्ये टाकल्यात आणि आता आपण या अलटीपलटी करून एक पाच सहा मिनिटं छान अशा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की बाट्या मी पलटी केलेल्या आहेत. एका साईडने आपले बाटी छान अशी तळली गेलेली आहेत. आता अलटी पलटी करत करत आपल्याला या बाट्या सर्व बाजूने छान अशा तळून घ्यायच्या आहेत. या बाट्या सोडा टाकल्यामुळे आतून खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत अशा छान अशा तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे आपल्या बाट्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवर बाट्या तळल्यामुळे काय होतं, आतपर्यंत अशा बाट्या तळल्या जातात आणि छान कुरकुरीत अशा तयार होतात.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या बाट्यांचा रंग छान असा बदललेला आहे. आपल्या बाट्या आता जवळपास तयारच होत आलेल्या आहेत. मी इथे आणखीन एक मिनिटभर थोड्याशा या आणखीन तळून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या बाट्यांना छान असा गोल्डन रंग येतो आणि बाट्या आतपर्यंत अशा चांगल्या तळल्या जातात. इथे आपण दोन्ही बाजूंनी अल्टीपलटी करत करत बाट्या तळून घेतलेल्या आहेत. आता इथे या सर्व बाट्या तळण्यासाठी जवळपास एक पाच सहा मिनटं लागतात मीडियम फ्लेमवर, तेव्हा आपल्या बाट्या छान अशा तळल्या जातात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या बाट्या इथे तयार झालेल्या आहेत. आता इथे या मी सर्व बाट्या एका भांड्यात काढून घेणार आहे आणि ज्या उरलेल्या बाट्या आहेत त्या देखील मी याचप्रमाणे तळून घेणार आहेत. ही डाळ बाटीची रेसिपी एकदम खाण्यासाठी अप्रतिम लागते, एकदा नक्की करून बघा. इथे या डा बाट्या मी आता काढून घेत आहे. त्यातील तेल थोडं असं हलवून नितळून घ्यायचं आणि या सर्व बाट्या आपण काढून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की आपल्या छान अशा बाट्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता आपण इथे डाळ आणि बाटी खाण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही याप्रमाणे डाळ आणि बाटी नक्की ब-, करून बघा. आता आत इथे आपली ही बाटी छान अशी तयार झाली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.